नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. योगायोगानं मी आज घातलेला जो टी शर्ट आहे तो काळ्या रंगाचा आहे. म्हणजे खरं तर मी असं काही नियोजन केलेलं नव्हतं, पण नंतर माझ्या असं लक्षात आलं की हे नेमकं आजच्या दिवसाला फार नेमकं लागू पडतं आहे. 1975ला आणीबाणी लागू झाली होती, तो हाच दिवस. आता जी आजही ज्यांची ती मानसिकता आहे, ज्यांचा जय सुमार बुद्धीचे आहे, ते आज सुद्धा त्या आणीबाणीचं समर्थन करतात. त्यांच्यासाठी हा वर्धापन दिन असं म्हणूयात. कशाचा वर्धापन ती गोष्ट वेगळी. 25 जून 1975ला आणीबाणी लागू झाली होती आणि आज 25 जून 2025 आहे. 30 वर्षापूर्वीची, म्हणजे एकूण आता 50 वर्ष होत आहेत, हे 25 आणि ते 25. गोल्डन काय त्याला म्हणतात जुबली, सुवर्ण महोत्सव. आता महोत्सव वगैरे शब्द आणीबाणीसाठीचे लागू करायचे की नाही ती गोष्ट वेगळी. एक लक्षात घ्या, जेव्हा अघोषित आणीबाणी आहे, अघोषित आणीबाणी आहे असं म्हणून टिमकी वाजवली जाते, तुणतुणं वाजवलं जातं, घसा ओरडून, म्हणजे गेली 11 वर्षे हे सांगतायत कशी अघोषित आणीबाणी आहेत आणि ह्यांच्या नखाला धक्का लागलेला नाहीये. आणि त्याच्या नेमकं उलट तेव्हा ह्या तारखेला जेव्हा आणीबाणी घोषित झाली त्याच्यानंतर आमच्याकडचे जे पत्रकार पत्र महर्षी अनंत भालेराव हे आणीबाणी तुरुंगात गेले होते, त्यांच्याबद्दलच्या आठवणी त्यांचे पत्रकार असलेले पुत्र निशिकांत भालेराव यांनी लिहिलेले आहेत. म्हणजे अक्षरशः वर्तमानपत्राचा तो जागा ती अग्रलेखाची कोरी सोडली तरी त्याच्यावरती कशी शिक्षा झालेली आहे. किंवा त्याच्यामधले एक शीर्षक त्यांनी सांगितले, देशामध्ये तिसऱ्या दिवशीही शांतता, काहीच घडले नाही. म्हणजे त्याच्यातला जो मतितार्थ असा होता की काही घडू कसं दिलं जात नाही, सगळं दाबून कसं टाकलेलं आहे ते. तेव्हाची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. आज जे अघोषित आणीबाणी आहेत म्हणणारे त्यांनी याचं उत्तर द्यावं की तेव्हा तुमच्या वर्तमानपत्रामध्ये अग्रलेखाची जागा कोरी सोडली तरीही कसा अस्वस्थता पसरत होती असं सरकारला वाटत होतं. इतकं दडपण, इतकी दडपशाही, इतका माज सरकारी अधिकाऱ्यांना तेव्हाच्या सत्ताधाऱ्यांना आलेला होता. तुम्ही कोणी याची तुलना करा, म्हणजे माझ्यासारखे तेव्हा 4-5 वर्षाचे होते, आम्हाला काही कळत नाही. जुने ज्येष्ठ लोक जे सांगतात त्याच्यावरूनच तुम्ही कोणीही जुन्या लोकांना विचारा, त्याच्यावरची पुस्तकं वाचा, आता कितीतरी त्याच्यावरती माहिती बऱ्यापैकी उपलब्ध आहे. आणि त्या तुलनेमध्ये ज्यांना असं म्हणायचंय की आज अघोषित आणीबाणी आहे ते काय बोलतायत? अरे बाकी काही नाही, ते NDTV मध्ये माझी नोकरी कशी जाईल म्हणून आकांडव तांडव करणारा रवीश कुमार जेव्हा ते NDTVचं सगळी नाव आर्थिकदृष्ट्या बुडाली आणि मग ते अदानी ग्रुपनी ताब्यात घेतल्याच्या नंतर मग ह्यांनी राजीनामा दिला. ह्यांची नोकरी कुठंच गेली नाही, कोणीच ह्यांना जा म्हणलं नाही, कोणीच ह्यांना काढलेलं नव्हतं. ज्यांनी मोदीच्या नावानं बोंब केलेली आहे, करतायत, आज सुद्धा करतायत, ते सगळे ह्याचं उत्तर देत नाहीत की जेव्हा प्रत्यक्ष घोषित आणीबाणी होती त्या काळची परिस्थिती काय होती. दनादन लोक उचलून तुरुंगात टाकून दिले होते आणि आज हे ज्यांच्या नावानं बोंबा मारतात त्या म्हणजे तेव्हाचा जनसंघ किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांची संख्या सगळ्यात जास्त होती तुरुंगात गेल्यामध्ये. सगळ्यात जास्त संख्येनं त्यांचेच खासदार नंतरच्या जनता पक्षामध्ये निवडून आलेले होते. भले त्यांना नंतर तुम्ही मंत्रीपद दिली नाही, दोनच मंत्रीपद अडवाणी आणि अटल बिहारी वाजपेयी दिली. जे नानाजी देशमुख या सगळ्याचे संयोजक होते, अक्षरशः तडजोडीचा उमेदवार म्हणून ते स्वतः पंतप्रधान होऊ शकले असते जेव्हा वाद झाले होते मोरारजी देसाईवरून तेव्हा तर. पण नानाजी बाजूला राहिले, त्यांनी संन्यास घेतलेला होता राजकीय ह्याच्यातून, चुकूनही समोर नाही आले, जेव्हा की त्यांच्या पक्षाचे सगळ्यात जास्त खासदार जनता पक्षामध्ये म्हणजे जनसंघाचे निवडून आलेले होते. आज जेव्हा हे अघोषित आणीबाणी ह्या नावानं बोंब करतात तेव्हा ते ह्याचं उत्तर देत नाही. जेव्हा घोषित आणीबाणी होती तेव्हा प्रत्यक्ष काय घडलं होतं. अजून एक हसायची गोष्ट म्हणजे जेव्हा घोषित आणीबाणी होती त्याचे तुम्हाला आजही त्याचे पुरावे सापडतात. कर्नाटकमध्ये किंवा अगदी पश्चिम बंगालमध्ये सुद्धा ममता बॅनर्जींनी ज्या पद्धतीने अतिशय बेदरकारपणे पत्रकारांवरती अत्याचार केलेले आहेत, कर्नाटकात झाले, तेलंगणामध्ये झालेले आहेत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अर्णव गोस्वामी असो, कंगना राणावत असो यांच्या प्रकरणात किंवा राहुल कुलकर्णी असो, तीन तर उदाहरण आपल्या महाराष्ट्रातली आहेत महाविकास आघाडीच्या काळातली. ज्यांना ज्यांना कोणाला अघोषित आणीबाणी म्हणून टिमक्या वाजवायच्यात ना त्यांनी किती उदाहरणं देऊ, माझं त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. एक एक उदाहरणं पकडून तुम्ही काही सांगू शकता. संपूर्ण देशावरती ज्या पद्धतीचा वरवंटा फिरला होता तसा काळा दिवस तर आज तागायत उगवला नाही परत. 25 जून 1975ला जो वरवंटा सगळ्या देशात फिरला होता, रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी मला वाटतं राष्ट्रपतींनी ते घोषित केलं होतं. आत्ता इतके वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा ज्यांना त्याच्यातला तो आणीबाणी हा शब्द वापरावा वाटतो, भले अघोषित म्हणा, तर ती आणीबाणी काय होती सांगा ना. या सगळ्या आणीबाणीच्या कालखंडामध्ये कशा पद्धतीनं, आणि त्याचा एक सगळ्यात मोठा तोटा असा होऊन बसलेला आहे की नोकरशाही तिचा जो माज आलेला आहे ना तो तेव्हापासून आलेला आहे. त्या काळामध्ये संसद तर एका अर्थाने पूर्णपणे पंगू होऊन बसली होती. तुम्ही एक न एक विरोधक उचलून तुरुंगात टाकला होता. स्वतःच्या मनानं वाटेल तसे कायदे करून रिट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्टने जुन्या पद्धतीनं पूर्वलक्षी प्रभावाने ते लागू करण्यात आले होते. इतकं सगळं झालं कारण की तेव्हा अधिकार हे सगळे पूर्णपणे हे सगळं, कारण की सरकार बरखास्त होते.
पूर्णपणे केंद्राच्या अखत्यारीमध्ये अधिकार आलेले होते. संजय गांधी सारखा काय म्हणता येईल त्याला, सरकारच्या बाहेरचा असलेला एक घटक पूर्णपणे त्याच्या मुठीमध्ये सगळं सरकार, सगळे अधिकार आले होते आणि ते प्रत्यक्ष राबवणारे गावगावचे हे अधिकारी होते. म्हणजे हे सगळे कर्मचारी तेव्हा काम करणारे पोलीस, हे सगळे ज्यांना कळत होतं की हे काय चालू आहे, पण ते अपरिहार्यपणे, आणि नंतर मग ती सवय होऊन बसली. आज तागायत म्हणजे आणीबाणीचा सगळ्यात मोठा तोटा काय असेल तेव्हा तर झाला, लोक तुरुंगात गेले, बाहेर आले, राजवट उलथवली, हे सगळं झालं. पण जी कायमस्वरूपी असती ती नोकरशाही, तिचं जे बळकटीकरण आणि ज्याला नंतर आपण रेड टेपिझम, लाल फितीचा कारभार म्हणून बसतो, त्याचा सगळ्यात मोठा पुरावा प्रत्यक्ष आणीबाणी आहे. आणि ती त्या आणीबाणीमध्ये ही सवय लावली. 1990च्या जागतिकीकरण पर्वामध्ये काही उद्योग किंवा काही गोष्टी सरकारच्या ह्याच्यातून बाहेर पडल्या तेव्हाच कुठं ते थोडंफार शिथिल झालं म्हणता येऊ शकेल. आजही तुम्ही अचानक जेव्हा ज्या पद्धतीनं, म्हणून आम्ही ते तर शेतीतलं उदाहरण नेहमी सांगतो की सोयाबीनची पेंड तुम्ही आयात करायला लावली, त्याच्यानंतर त्याचे भाव कोसळले, अशा कितीतरी गोष्टी, हे सगळं तिथं बसलेला तो सरकारी अधिकारी जो असतो, जो तो बाबू बसलेला असतो, बाबू लोक सगळे, ती बाबूशाही जी आहे, ही जी सगळा लालफितीचा कारभार आहे, हा सगळा बळकट झाला आणीबाणीच्या काळामध्ये. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे राजकीय नेते जे आहेत, लोकनियुक्त प्रतिनिधी आहेत, हे देवापेक्षाही मोठे होऊन बसले. इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये निकाल दिला म्हणून हे सगळं सुरू झालं. ह्याच्यापेक्षा इंदिरा गांधींनी त्याला वरच्या न्यायालयामध्ये खरं तर अपील करायला पाहिजे होतं. असंख्य गोष्टी करता आल्या असत्या, आपण बाजूला राहून आपल्या पक्षातल्या दुसऱ्या कोणाला त्याच्यावरती बसवता आलं असतं, निवडणुका तेव्हा जाहीर करता आल्या असत्या. जो पराभव 78ला झाला, शक्यता आहे त्याच्यापेक्षा कमीचा पराभव झाला असता, पण निवडणुका पार पडल्या असत्या आणि जो काही सगळ्या देशाचा प्रवाह आहे तो थांबला नसता. पण तसं झालं नाही. हा जो इगो होता इंदिरा गांधीचा, आज जे मोदीच्या नावानं बोंब करतात त्यांनी एक साधं उत्तर द्यावं. तुम्ही ज्याला अघोषित आणीबाणी म्हणता ना, त्या आणीबाणीच्या प्रत्यक्ष तेव्हाच्या काळामध्ये आगे मागे मिळून एकूण सगळे मिळून 70-80 वेळा 356 कलमाचा वापर करून राज्य सरकार तुम्ही पाडली. मोदींच्या 11 वर्षामध्ये 356चा वापर करून एक तरी राज्य सरकार पाडले का ह्यांनी दाखवून द्यावं. ज्या ज्या ठिकाणी सत्ता बदल झाले त्या त्या ठिकाणच्या आमदारांनी राजीनामे दिले, परत लोकांमध्ये गेले, निवडून आले, नंतर ते सत्ता बदल झालेले लक्षात घ्या. मी स्वतः त्याचं समर्थन करत नाही, ती गोष्ट वेगळी, पण हे म्हणतायत तशा पद्धतीने 356 कलमाचा वापर करून राज्य सरकार पाडलेलं नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं मी उदाहरण सांगितलं अनंत भालेरावचा साधा अग्रलेखाची जागा कोरी सोडणे म्हणजे सुद्धा बंड होतं तेव्हा. इतकं सरकार ह्याच्यामुळं इतकं दडपशाही सगळी होती आणि हादरलं होतं सरकार पुन्हा ह्यांच्या साध्या साध्या कृतीमुळं. शब्दामुळं तुम्हाला इजा होते आणि तुम्ही त्याच्यावरती कारवाई करता हे आपण समजू शकतो, पण नुसती कोरी जागा सोडली तरी सरकार हादरतं.
हे पहिलं उदाहरण, नंतर कधी घडलेलं नाही ही गोष्ट. अजून एक वाईट गोष्ट आणीबाणीच्या पासून जी घडली आपल्याकडं, असा एक वर्ग तयार झाला की त्याला शासन म्हणजे काय आणि काय चूक होतं आणि तेव्हा परिस्थिती तशी होती, त्याचं समर्थन करणारे आज सुद्धा लोक आहेत. बुद्धिवंतांचं हे पूर्णपणे खच्चीकरण करण्याचं जे काम केलं ना त्या काळामध्ये, आणीबाणीच्या काळामध्ये, ते तर फार भयानक आहे तुम्हाला मी सांगतो. भले भले लेखक, अरे एक सुद्धा लेखक पुढे नाही आला. आम्ही मागेही व्हिडिओ सांगितले होते, आज परत मी चारच उदाहरण आहेत जेमतेम फक्त त्याच्यामध्ये की ज्यांनी प्रत्यक्ष आवाज उठवला. नरहर कुरुंदकर, दुर्गा भागवत, पत्रकार अनंत भालेराव आणि लेखक पत्रकार सामाजिक कार्यकर्ते विनय हर्डीकर. फक्त चार लोक आहेत राजकीय चौकटीच्या बाहेरचे तुरुंगात गेलेले. त्याच्यातल्या नरहर कुरुंदकरांना तर पकडलंच नाही, पण ते आंदोलन करत होते, भाषण देत होते. मला सांगा, आज म्हणजे त्या काळापासून एक जी वाईट, त्याच्यानंतर अजून एक वाईट घडलं, म्हणजे जे एका अर्थाने त्या सगळ्या आणीबाणीचाच परिणाम आहे. आणीबाणी उठली, निवडणुका झाल्या, इंदिरा गांधींचा पराभव झाला, हे सगळं खरं आहे. जनता पक्ष सत्तेवर असला आणि त्यांच्या लाथाळ्या पाहून लोक कंटाळले. त्या चरणसिंग यांच्या सरकारला इंदिरा गांधींनी दिलेला पाठिंबा काढला, निवडणुका जाहीर झाल्या, निवडणुका इंदिरा गांधींनी जिंकल्या. 1980ला जी इंदिरा गांधींची दुसरी कारकीर्द सुरू झाली, दुसरी यासाठी म्हणेल की मी पक्षाचं नाव बदललं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कंसामध्ये इंदिरा आणि पंजा हे चिन्ह आलं, जे आजपर्यंत काम तेच राहिलेलं, आधीचे वेगळे होते, गाय वासरू होतं, बैलजोडी होते, वेगळे होते. आश्चर्याची गोष्ट अशी आहे, त्या 1980च्या नंतर फार मोठ्या प्रमाणात इंदिरा गांधींनी काय केलं असेल तर हे जे सगळे आंदोलन करणारे चळवळीतले डावे पुरोगामी समाजवादी होते, ह्यांच्या ज्या वेगवेगळ्या संस्था होत्या त्यांना सरकारी अनुदान द्यायला सुरुवात केली. सगळ्यात वाटोळ कशामुळे झालं असेल माहिती आहे का आपल्याकडे भारतातल्या वेगवेगळ्या चळवळींचं? तर सरकारने एकदा त्यांच्या डोक्यावरती हात ठेवला. नारायण कुलकर्णी कवठेकरांनी त्यांच्या कवितेत म्हणल्यासारखं, तुम्ही आमच्या डोक्यावर पाठीवर डोक्यावर हात ठेवला की पाठीचा मणकाच गायब झाल्यासारखं वाटतं तसं हे सगळे रांगायला लागले. म्हणजे इतकं मोठं आणीबाणी वगैरे कशाला आपण लागू केली? ह्यांच्या संस्थांना साधं अनुदान दिलं तरी हे शस्त्र टाकून देतात, तरी यांचं खच्चीकरण होतं, तरी हे वरती डोकं वरती मानवरती करून विचारत नाहीत प्रश्न सत्तेला. इतकी साधी गोष्ट होती जी इंदिरा गांधीला 80 नंतर कळली. त्याच्या आधीचा एक तुम्हाला मी आवर्जून प्रयोग सांगतो, हे कसं असतं म्हणजे सरकार नावाची गोष्ट. यशवंतराव चव्हाण यांना आमच्या मराठवाड्याच्या विभागामध्ये किंवा कोकणामध्ये काही ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचा फार जोर होता आणि या शेतकरी कामगार पक्षामध्ये उच्च कुलीन मराठा आणि बाकीच्यांचं वर्चस्व होतं. यांचा जर प्रभाव नाहीसा करायचा असेल तर बाकीचं तर राजकीय केलं दुसऱ्या जातीचे किंवा तुलनेनं मराठ्यांमध्ये ज्यांना हलकं समजले जातात असे आकरमाशे, कुणबी वगैरे बाकीचे सगळे ह्यांना जवळ करणे, तिकीट देणे हे सगळं सुरू करायचं. अजून एक गोष्ट फार भयानक केली होती त्यांनी. काय केलं यशवंतराव चव्हाणांनी, शेतकरी कामगार पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते, नेते वगैरे यांना दारूचे लायसनच देऊन टाकले.
10 वर्षामध्ये त्या दारूपायी पक्ष अर्धाच्या पेक्षा जास्त त्याचा खुळखुळा होऊन बसला. त्यांचे एक ज्येष्ठ नेते, नाव घेत नाही, दिवंगत झालेले तर आमच्या परभणीचे होते, त्यांना मी असं विकलांग अवस्थेमध्ये ते समोर दारूचा ग्लास घेऊन बसलेले, काही कोणी माणसं नाहीत, काही नाहीत, काही नाहीत, सगळी चळवळ मातीत. तर त्यांनी तरी निदान दारूचे गुत्ते वाटले. इंदिरा गांधींनी फार साधं काम केलं आणीबाणीच्या नंतर आलेली सत्ता आपली आल्याच्या नंतर, की ह्या सगळ्यांना सरकारी अनुदान द्यायला सुरुवात केली, संस्था काढल्या, ह्यांचे परदेशी वारी सुरू झाल्या, दौरे सुरू झाले आणि प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून जी काही लढाई करायची ती सगळी संपून गेली. मस्तपैकी सुखासीन इकडं झोळ्या फिळ्या घालायच्या, झब्बे घालायचे, विस्कटलेले केस, पण प्रवास मात्र विमानानं, सोय मात्र पंचतारांकित हॉटेलमध्ये. तेव्हा तर सरकारची स्वतःची हॉटेल होती आणि त्या सगळ्या परिषदां वगैरे ह्यांना पुरस्कार सुरू झाले. काय विचारू नका. नंतर विनोबा भावेंचा मी बाकी सगळा वाटलं तेवढा आदर करतो, पण त्यांनी त्याला अनुशासन पर्व जे काही म्हणलेलं ना आणीबाणीला, ती कमाल आहे. सगळ्या आणीबाणीला विनोबा कारण की मौनात गेलेले होते. आपल्याकडचे बुद्धिवंत की ज्यांचा विवेक शाबूत आहे असं आपण समजत होतो, त्या सगळ्यांचं वर्तन ह्या आणीबाणीच्या काळात पाहिल्याच्या नंतर इंदिरा गांधींनी नेमकं खच्चीकरण कशाचं केलंय ते लक्षात आलं. जे नोकरशाही जशी एक बोकाळून बसली आणि तसंच जे स्वतःला बुद्धिमान म्हणून घेतात त्यांना कसं हाताळायचं सरकारनी, ह्याचं एक अप्रतिम असं मॉडेल इंदिरा गांधींनी त्यांच्या संस्था मोठ्या केल्या, त्यांना अनुदान देऊन सिद्ध करून दाखवलं. आणि याच्या पुढं राजकीय आंदोलन कोणीतरी थोडंफार काहीतरी तीव्रपणे करतो म्हणलं की त्याच्या डोक्यावर हात ठेवून त्याला संस्था, समित्या, सरकारी गाड्या, त्याच्यानंतर त्याचे बंगले फिंगले सोय, त्यांच्या आंतरराष्ट्रीय परिषदा केलं की ते सगळं संपून गेलं. हे सगळं आणीबाणीच्या नंतर घडलेलं आहे. आणीबाणीचे जे अतिशय भयानक असे परिणाम झाले आणि आज ज्यांना अघोषित आणीबाणी असं म्हणावं वाटतं त्यांना तुम्ही खडसावून विचारा की हे जे सगळं काही प्रत्यक्ष आणीबाणीमध्ये घडलेलं आहे ते तुम्ही सांगणार की नाही. ते इथेच थांबूयात. धन्यवाद.